विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई हरे.
दावण देगा देवा तुझा विसरण हवा. या ठिकाणी कीर्तनामध्ये आमचे सगळे कीर्तनकार बाजूला सगळे तुकोबाराय मागणे माग काय मागतात हो राजू महाराज? हा मागण्या मागतो. तुकोबाराय क्षेमाची कल्पना करतात. त्यांना मिळलेलं आहे बरोबर. सुरुवातीला तुकोबारायला मिळलेलं आहे. हेचे दान देगा देवा तुझा विसरण व्हा. योग प्राप्त आहे, योग प्राप्त आहे, पण क्षमाची संकल्पना माऊली करतात. मला प्राप्त झालेलं आहे, पण त्याच भगवंताचं अखंड नामचिंतन माझ्या हातून माझ्या मुखातून घडावं हीच कल्पना तुकोबाराय करतात. विठ्ठल
विठ्ठल.
करतात ते करतात. योग योग याग साधना सर्व काही लोक करतात, पण कशासाठी? पुनरपी जननम पुनरपी मरण, पुन्हा पुन्हा जन्माला यायचं नाही, पुन्हा पुन्हा मरायचं नाही, असं प्रत्येक जण विचार करतात. पण तुकोबाराय मात्र म्हणतात पुन्हा पुन्हा मला जन्माला यायचं. अभंग शेवटच्या
तुका म्हणे गर्भवासी, तुका म्हणे गर्भवासी, आ
तुका म्हणे गर्भवासी, तुका म्हणे गर्भवासी,
आ तुका म्हणे गर्भवासी, आ तुका म्हणे गर्भवासी,
तुका म्हणे गर्भवासी, तुका म्हणे गर्भवासी.
सुखे घाला वे आमाशी, सुखे घाला वे आमाशी, पुन गायन आवडी, आ पुन गायन आवडी.
सुखे घाला वे आजी, सुखे घाला वे गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी.
का म्हणे गर्भवासी सुखे घालावे आमासी. मारुतीराय सीताशुद्धी करण्यासाठी निघाले. निघाले असताना प्रभू रामचंद्राने सांगितलं, रे म्हणले हनुमंता, लक्ष्मण जर उठवायचा असेल तर द्रोणागिरी पर्वतावर जे असलेली अमृत संजीवनी आहे तुम्हाला घेऊन यायची आहे. हनुमंतराय निघाले. निघाल्यानंतर तिथून लांब किती जायचं? समुद्र किती लांब होता काही माहिती आहे का तुम्हाला? हो, चारशे योजन, म्हणजे चारी चौक सोळाशे किलोमीटर लांब. इतका समुद्राचं उल्लंघन करून हनुमंतरायाला जायचं होतं. मग हनुमंतरायाकडे कुठली शक्ती होती? आता राजू महाराजाकडे मला जायचं आहे. हनुमंतरायाकडे कुठली शक्ती होती? बळियाचे अंकित, कीर्तन तुम्ही त्या दिवशी सांगितलं होतं, बळियाचे अंकित आम्ही झालो. मग हनुमंतरायाकडे शक्ती नेमकं होती कुठली? कुठली बोला की. हो, शारीरिक शक्ती पण होती, शारीरिक बळही होतं आणि आत्मबळ दोन होत्या. थोडस आपल्याला शास्त्रीय पद्धतीने जायचं आहे. शारीरिक बळ पण होतं, पण शारीरिक बळाला आत्मबळ पाहिजे होतं. मग आत्मबळ प्राप्त झालं कशामुळं? रामनामामुळं. मग अशा हनुमंतराय निघाले. निघाले असताना तिथून उड्डाण मारली, प्रभू रामचंद्राचं स्मरण केलं आणि पहिल्या प्रथम गेले एका डोंगरावर. तो डोंगर जो होता तो सोन्याचा, आणि सोन्याच्या डोंगरामध्ये गेल्यानंतर हनुमंतरायाला वाटलं नाही की तिथं आपण सोने घ्यावं, पैसा घ्यावा, संपत्ती वगैरे घ्यावी. पहा, तिथून निघाले. आत्मिक बळ आहे, शारीरिक बळ आहे, पण अपेक्षा सोडली, आशा सोडली. कशाची? कशाची? सोने रुपये आम्हा मृत्यू नाही अंगीकार केला.
प्रत्येकी समान.
तिथून पुन्हा हनुमंतराय गेले. गेले कुठं? सुरशा नावाची एक दासी, तिच्याकडे गेले. तिथं गेल्यानंतर पूर्ण अहंकार सोडला, शारीरिक बळही सोडलं, आत्मिक बळ प्राप्त केलं, सोन्याचा वगैरे मोह नाही ठेवला आणि पुन्हा गेले तिथं. तिथं काय होतं? ज्ञान, अहंकार. तिथे जी ती राक्षसी जी होती बसलेली, ती हो कोण होती? स्वर्गातली अप्सरा होती. ज्ञानाचा अहंकार झाला, गर्वाचा अहंकार झाला, अभिमान उत्पन्न झाला, म्हणून ती तिथे येऊन पडली. पण ज्या वेळेस हनुमंतरायाची तिथं भेट झाली, पण तिचाही अंगीकार हनुमंतरायाने केला नाही. तिलाही टाकून.